नमस्कार मित्रांनो, आज आपण चौदावा पाठ बघूया. गड आला पण सिंह गेला. आपण लहानपणापासून हे ऐकत आलो आहो की गड आला पण सिंह गेला. हा गड आला हे नेमकं काय आहे, सिंह गेला हे नेमकं काय आहे, हे आज आपण या पाठामध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया. मासाहेबांची इच्छा. शिवरायांनी जयसिंगास दिलेले तेवीस किल्ले अजून मुघलांकडे होते. कोंढाणा हा त्यातलाच एक किल्ला. एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या, शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे. पुण्याजवळील कोंढाणा स्वराज्यात असावा म्हणून शिवरायही तळमळत होते. कोंढाण्यावर मुघलांचा ताबा म्हणजे स्वराज्याला झालेली जखम. ही जखम जिजामाता आणि शिवराय या दोघांच्याही मनात सलत होती. तानाजी मालुसरेंबद्दल माहिती बघूया. शिवरायांनी कोंढाणा घ्यायचा बेत केला, पण कोंढाणा जिंकणे अतिशय अवघड होते. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला? कोंढाणा सर करण्याची कामगिरी फार कठीण होती. तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर नाव आले तानाजी मालुसरे यांचे. तानाजी प्रारंभापासून शिवरायांचा साथीदार होता. कोकणात महाडजवळ उमरठे गाव आहे, तिथला तो राहणारा. शिवरायांच्या कामात तानाजीला कुचराई दिरंगाई माहीतच नव्हती. शिवाय महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी केव्हाही तयार. मोठा हिम्मतवान गडी. तो अंगाने धिप्पाड होता, ताकदीने भारी होता, बुद्धीने चलाख होता. शिवरायांवर त्याची अलोट भक्ती होती. आधी लग्न कोंढाण्याचे हे काय आहे बघूया आपण. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता. त्याचा एकुलता एक मुलगा रायबा. तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती. लग्न चार दिवसावर येऊन ठेपले होते. तानाजीला वाटले महाराज आणि मासाहेब यांना लग्नाला बोलवावे. तो शेलार मामाला बरोबर घेऊन रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आला. शेलार मामाने शिवरायांना लग्नाचे आमंत्रण दिले. शिवराय म्हणाले, शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या. आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला, महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार, मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लग्न कोंढाण्याचे, मग रायबाचे. कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार, मला आशीर्वाद द्या. बघा, आपण आजचं काम उद्या करतो, पण तानाजीच्या घरी एकुलत्या एक मुलाचं लग्न कार्य असताना सुद्धा तानाजी शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी कोंढाण्याच्या कामगिरीवर जाण्यासाठी स्वतः तयार झाले. या पाठामधून आपण कामाबद्दल प्रेम नक्कीच समजून घेतलं पाहिजे. तानाजीचा बेत. तानाजी कोंढाण्याच्या स्वारीवर निघाला. कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदयभान हा रजपूत किल्लेदार होता. तो मोठा कडक होता. गडाला दोन दरवाजे होते. दोन्ही ठिकाणी उदयभानने पक्का बंदोबस्त ठेवला होता. तेव्हा गडावर जायचे कसे? तानाजीने गडाभोवती टेहळणी केली. पश्चिमेला उंचच उंच कडा होत्या, त्या बाजूला पहारा नव्हता. तानाजीने कडा चढून जायचा बेत केला. तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, सूर्याजी, तो पाचशे गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून गडावर येतो. गड चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो, मग या तुम्ही यात खुसा एकदम धुवा उडवू शत्रूचा चला. सूर्याजी आणि तानाजी दोघे दोन वाटांनी निघाले.
कड्यावरून गडावर रात्रीची वेळ होती. तानाजी व त्याचे मावळे कड्याच्या पायथ्याला काळोख्यात उभे होते. या चित्रामध्ये आपल्याला तानाजीची कोंढाण्यावर चढाई दाखवली आहे. रातकिडे किरकिरत होते. तानाजीचे पाच सहा तरुण मावळे कडा चढायला पुढे झाले. कडा केवढा उंच, पण ते कपारीस धरून कोठे फटीत बोटे घालून मोठ्या हिमतीने कडा चढून वर गेले. वर जाताच त्यांनी दोराचे टोक एका झाडाला घट्ट बांधले. मग काय, तानाजी आणि त्याचे मावळे दोरावरून भराभर वानरासारखे कडा चढून गडावर गेले. तानाजीचा पराक्रम बघूया. इकडे सूर्याजीने आपल्या मावळ्यांसह कल्याण दरवाजा गाठला व तो उघडण्याची ते वाट पाहत राहिले. लढाईला सुरुवात झाली. उदयभानला खबर लागली. नगारा वाजला. उदयभानाचे सैन्य मावळ्यांवर चाल करून आले. हातघाईची लढाई सुरू झाली. तलवारीला तलवारी भिडल्या. सपासप वार होऊ लागले. ढाली खणानू लागल्या. मशालींचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. उदयभानाने त्यांच्यावर झेप घेतली. दोघांची झुंज सुरू झाली. दोघेही शूरवीर, कोणीही हटेना. इतक्यात तानाजीची ढाल तुटली. त्याने हाताला शेला गुंडाळला. शेल्यावर वार झेलत तो लढू लागला. शेवटी दोघेही एकमेकांच्या वारांनी जबर जखमी झाले आणि धारातीर्थ कोसळले. गड आला पण सिंह गेला. तानाजी पडला हे पाहून मावळ्यांचा धीर खचला. ते पडू लागले. इतक्यात सूर्याजी व त्याच्याबरोबरचे मावळे कल्याण दरवाजातून येऊन पोहोचले. आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला दुःख झाले, पण ती वेळ दुःख करण्याची नव्हती, लढण्याची होती. सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला. पडणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला आणि म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाईसारखे काय पडता? मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूंवर तुटून पडा. मावळे मागे फिरले. घनघोर लढाई झाली. मावळ्यांनी गड सर केला, पण गड सर करताना तानाजीसारखा शूर मोहरा धारातीर्थ पडला. जिजामातेस व शिवरायांना ही बातमी कळली. त्यांना खूप दुःख झाले. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा शूर तानाजी गेला. शिवराय खूप हळहळले आणि म्हणाले, गड आला पण सिंह गेला. कोंढाण्याचे सिंहगड हे नाव सार्थ झाले. ही घटना सन सोळाशे सत्तर मध्ये घडली. पुढे उमरठे गावी जाऊन शिवरायांनी रायबाचे लग्न केले. ही घटना लिहून ठेवा, सोळाशे सत्तर, आणि त्यासमोर लिहा गड आला पण सिंह गेला. त्याखाली लिहा कोंढाणा आणि त्याखाली तानाजी म्हणून लिहून ठेवा, म्हणजे ही घटना तुम्हाला लक्षात राहील. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. तानाजीच्या घरी रिकामी जागा लग्नाची तयारी जोरात चालली होती. कोणाची? रायबाच्या. तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती. कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला रिकामी जागा हा राजपूत किल्लेदार होता. कोण होता? उदयभान. कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदयभान हा राजपूत किल्लेदार होता. कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या? बघूया याचं उत्तर आपण.
कोंढाण्या किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना म्हणाल्या, शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे. तिसरा प्रश्न बघूया. आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले? तानाजी म्हणाले. शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले, त्यावेळी शिवराय काय म्हणाले याचं उत्तर बघूया आपण. शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले, त्यावेळी शिवराय म्हणाले, शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. समोरचा प्रश्न बघूया. सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला? बघूया उत्तर आपण. सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना म्हणाले, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाई सारखे काय पडता? मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे, कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूंवर तुटून पडा. या ठिकाणी हे प्रश्न संपते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.